जय श्रीराम मित्रांनो, Rajpal यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण आत्ताच थोड्या वेळात स्प्रिंकलर लावले बघा, घाम किती आला, स्प्रिंकलर लावलो. आणि काय केले आपण आपण केले हे काही जळण काढायचं काम. हे चन्नाचं होतं, चन्नाच्या झाडाचं, चंदनाचं झाड पावसाळ्यात मोडून पडलं होतं मित्रांनो, त्याचंच आपण जळण काढले बघा इथं. आणि निघालोय आपण आता घराकड. तर संध्याकाळी बारा लाईट येते, रात्री बी बाराला चालते लाईट, तर साडेबाराला मोटर चालू केली मित्रांनो. तर रात्री ह्या टायमाला बघा कशा रस्त्याने येऊ लागते, तुम्हाला दाखवलं असतं पण ते रात्रीचा वेळा तरी बी दाखवतो मित्रांनो. बघा बघा ही असा रस्ता आहे, बोर चालू कराय आपला. इथे एक बोर आहे बघा, बघा इथे एक बोर आहे. आणि एक बोर कुठं आहे सांगू का तुम्हाला मित्रांनो, फार लांब आहे. या ह्या रस्त्यानं गेलं का ह्या आंब्याच्या पलीकडे आहे बघा आपला बोर. हम्म तर आपल्याला संध्याकाळी यायच्या बोर चालू करण्यासाठी रात्री कंप्लीट बारा लाईट येते बघा आपल्याला. तर बारा वाजल्यापासून ती पहाटेची चारपर्यंत, रात्री तीनपर्यंत, साडेतीनपर्यंत चलिलो. हरभऱ्याला पाणी जास्त ठेवू वाटलं. बरं आज जरा वाळसरे रान आहे तिथे जरा जास्त ठेवायचं आहे बघा मित्रांनो पाणी. बरेच दिवस झाले व्हिडिओ बनना गेलतो, मला करमनाच गेलतो, तुम्हाला बोलले अशी, म्हणून म्हणलं कालपासून व्हिडिओ टाकला. काल कबूतर एक सापडलं होतं आपल्याला स्प्रिंकलर बदलताना, आणि आपण सोडून पण दिलं त्याला. चला संध्याकाळी कंप्लीट आपण बारा वाजता भेटू.
अहो ती नाहीच लपणार. ध्यान से देखो तो हम सब में एक रमी प्लेयर है, क्योंकि हम बावन्न वर्षाचेच वाटतात, त्यामुळे मला एका बावन्नच न्यावं लागेल.
बारा वाजले का मास्तर?
वय बावन्न.
बारा वाजले बहुतेक.
आता कुठे?
हम्म.
बारा वाजता आला बघा मित्रांनो आम्ही मोटर चालू कराय सरांची.
तसं बघायला गेलं तर मी तामणकर बाईंच्या मनात राहतो.
पहिले सरांची मोटर चालू करायचं, नंतर आपली, नंतर आमच्या मळ्यात.
नंतर आमच्या मळ्यात
आमचा मळा लय डेंजर आहे बघा मास्तरचं.
असताना, जेवण बनवताना, कपडे धुताना माझं गाणं गुणगुणत असतात ना, म्हणून म्हणालो.
आहे. आता मी बघा
कस का ट्रॅक्टर सोडून दिलं
लफडी का सांगते मला?
डबल
मग काय होतं त्याला?
उचललं पकडते पहिल्या सुरू, त्यानं सोडून दिलं की ही उचलते.
हम्म असं आहे का?
हा इथं प्लॅटिनिक आहे.
अरे मी आम्हाला ट्रॅक्टर बटन दाबलं बिन लगेच.
मित्रांनो शेतकरी, शेतकरी आहे बघा, आम्ही फोर व्हीलर घेऊन
फोर व्हीलर घेऊन तिकडे एक शेतकरी
महत्वाची कामं मी तुम्हाला सगळं सॉर्ट आउट करा.
आणि इकडे निलेश भाई पाणी देतात बघा.
एक मिनिट.
आम्ही फोर व्हीलर घेऊन मोटर चालू करा गेलो बोरची बघा, रात्री बाराला कंप्लीट.
म्हणजे शेतकरी बी रॉयल आहेत.
हा रॉयल शेतकरी आपण आहे आपण बघा बरं. सतरा लाखाची गाडी घेऊन आम्ही मोटर चालू करायला गेलो. कसले शेतकरी भारी हो बघा बरं आधी आहे का रे. आणि आमच्या शेताकडे जायला रस्ते बी बघा कसले भरणार आहेत.
मला प्रश्नांचं उत्तर द्या. हे कुठली फाईल आहे? कुठली फाईल आहे? C S R. Do you know what C S R?
तुमच्या इकडे गेल्यास कळत शेतकरी कसे जातात रॉयल.
हा <laughs> आमच्या आमच्याकडे रस्ते चांगले आहेत किंवा आमच्या घरापर्यंत.
हा, बोर चालू करायला नदीला गेल्यावर जंगलात.
हम्म हा नदीला गेल्यावर आमच्या इथं जंगलात.
Prasad Oak party फंडचं अकाउंट आहे.
आता आलो बघा आपण गावात.
या प्रसाद ओक यांच्यामुळे
गावात वळालो बघा लेपला आपण.
भाग आहे तो पार्टी पासून वंचित राहिला आणि त्या पार्टीसाठी फंड गोळा करते आपली कंपनी आणि त्याच्यावर तुम्ही तांदूळ चिकटवलेत. आधीच त्यांनी पार्टीच्या नावाने अक्षदा चिटकवले.
हम्म आता गावात वळालो बघा आपण. इथं नवीन झालेला गतरुदक हाय मित्रांनो, मोबाईल खाली ठेवतो मी बरं, आता गाडी घा. मित्रांनो आमच्या शेतात आलो बघा, बोर मोटर चालू करा. मोबाईलची बॅटरी जर तोंडावर चमकू लागली तर रस्ता कसा बघायचा पुढे, आहे का नाही? असंच पाहिजे बघा.
नाही केली त्यांनी, तिकडे पेस्ट कंट्रोल केलं आणि किट इकडे पाठवली.
रस्ता बघा आमच्या इथला कसला हाय, आहे का नाही? हे हरभरा आहे आपला. हा हे नाही, हे उगं लावलं तर शरद भाई दोन लावलं तर हा तिकडल्या कडकून येऊ लावून एका कडकून हे उगं दोन उगं लावलं तर इथले फिरणाच गेलं ती प्रेशरनं.
इकडे लावतो का डायरेक्ट? मी मला स्प्रिंकलर लावला.
हम्म मोर राहते बरं, दचक चाल, पिपळावर मोर राहते. मास्तर खबूतर सापडलं होतं आपल्याला एक, इथंच पिंगलर बदला आल्यावर.
कुठं उडून आला असं
हम्म कुणाचं होते की बघा, कोरडी फकाय का नदी आमच्या इथं.
नवीन माणसाला जवळ येऊ देते का?
हम्म सापडलं, धरलो, घरला घेऊन गेलो. त्या मेघराचं पोरगा आलं, त्यानं म्हणलं माझा आहे खबूतर म्हणलं, दिलं सोडून त्याला. बघा कसला रस्ता आहे बघा मित्रांनो. रात्रीच्या साडेबारा एक वाजता मोटर चालू करायला बघा आम्ही. आधी मोठी मोटर चालू करू, तोपर्यंत नोजलमध्ये पाईपलीमध्ये पाणी भरते आणि त्याच्यानंतर आपला बोर चालू करू, आहे का नाही? का इकडं अंधारात तुम्हाला काय दिसणार नाही. आता आलोय बघा आपण आपल्या बो मोटरीपाशी. स्टार्टर आहेत चवाळ्याखाली.
मंडळी, सबंध महाराष्ट्राला शालूच्या ठेक्यावर नाचायला लावणाऱ्या कोकणच्या पारसमणींना आज त्यांच्या शालूचं
खालून ढकलायचं का चालू करायला?
हम्म पाणी भरपूर आहे बघा, अंधारात का दिसणार आहे. चला मास्तर तिकडलं चालू करू आता, बोर चालू करू बघा मित्रांनो. बोर किती लांब आहे बघा आमचा रस्ता, कसला खडतड आहे ती बघा.
बोरला ऑटोमॅटिक बसवा की मग
हम्म तुमच्या बोर एवढं पाणी नाही हो मास्तर आपल्याला.
पुन्हा उन्हाळ्यात होतं बरं, त्याला काय बंद ठेवता येते की आपल्याला जेव्हा ठेवायचं तेव्हा चालू ठेवायचं असतं
पुन्हा आत्ता आत्ता सीझन मध्ये राहते हो पाणी.
ऑटोमॅटिक. मग सीझन मध्येच बटन चालू राहू द्यायचं ऑटोमॅटिक चालू.
हम्म
बंद केल्यावरती आपण दाबल्याशिवाय चालू होत नाही, त्याला बटन असते की.
आम आम घरी होतं आमच्या इथं, बघावं लागेल त्याला, म्हणजे इकडे जायची गरज पडत नाही.
हम्म हम्म सीझन मध्ये उन्हाळ्यात तुम्ही बसवले की तर ती ऑन ठेवलं तर ऑटोमॅटिक होणार आहे चालू.
हम्म हम्म पुन्हा गुचक्या देते हो कडू, कमी होते पाणी.
त्याला बंद राहू दिल्यास बटन दाबल्यावर चालू. ज्या दिव टायमाला देऊ लागले त्या टायमाला पुन्हा ते बटन चालू करायचं नाही, आपण हाताने दाबल्याशिवाय चालू होत नाही, असं राहू द्यायचं.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला अडचण जास्त इकडे लांब यायचं म्हणजे
हम्म
उन्हाळ्यात कमी होतं त्या टायमाला साहजिक आहे, पण अशा टायमात
दोन दोन्ही बोरला बसवावं लागेल का नाही?
हम्म अजून महिना दोन महिने तर काही टेन्शन नाही की.
नाही नाही महिनाभर.
दोन दोन महिने तर जायचं ठरते की बोरकर ऑटोमॅटिक खड्ड्यात पडत राहते.
हम्म तर आले बघा बोर पशी आपल्या. चालू झाला बघा बोर मित्रांनो आपल्या. इकडे बोर आहे. चलो जाएंगे अब.
एवढं तुमचं सांगा हे लवण असं भरून गेलं होत नाही का इथं पडत
हा आपलं ती चीच विकली आहे की आता, चीच चीच काढल्यावर पुन्हा घर.
तुमच्यामुळे अडथळे नाही एवढं बकळ.
हम्म ही माती आहे हो इथली, ही माती आहे खाली आपल्या, वर नेऊन टाकायची गावकरी, जर पैशाचं लेवल लागली की.
हां वर तुझ्या पलीकडे किती तिकडे दिसणार एक दिसाले इकडे इकडे इकडे
कुठं इकडे दिसाय शेवटला एक आहे की ते ते.
फिराली की.
हां फिराले.
हां मग ही दोन तीन बी फिराली.
तुमच्या मोबाईलची बॅटरी लय फास्ट आहे हो तुमच्या मोबाईल वाढवा बरं.
हम्म अजून वाढते.
आमच्या मोबाईल तेवढी नाही बॅटरी उजड. अ, पाणी आपल्या अंगावर येते. <laughs>
काय बरं
काय हो अचानक आलं, प्रेशर वाढले.
हो का, माझ्या बॅटरीचा उजेड बॅटरीचा उजेड कमी बी होतंय आता का वाढतंय की आता.
हम्म आमच्या माझ्या मोबाईलची बघा बघा आता प्रेशर वाढलं.
माझ्या बॅटरीला उजेड खरंच जास्त आहे.
हम्म तुमच्या माझ्यापेक्षा मोबाईल काय आहे तुमचं बघा बरं,
काय ठळक दिसायला हो काही
हां
माझ्या असं तुमच्या ह्याला असं जास्त एवढं नाही, माझ्या ठळक दिसते बे.
तिकडे दाखवू आपण नोजलकडे तुमच्या मोबाईलचे. हो हां क्लिअर दिसाले, माझ्याला क्लिअर दिसणार गेले. सगळे नोजल फिरलो आहेत मास्तर. जय हिंद जय महाराष्ट्र. चला इथून हरभऱ्यातून जाऊ तिकडे कडे जाण्यापेक्षा.
चिपळूणचं शेत आठवलं का काय? तुमचाच आहे, सेम टॅलेंट आहे.
सगळे नोजल चालू आहेत का चेक करते तो मास्तर मी.
मग वळतात, मग रांगतात, मग चालतात, मग धावतात. हा जन्माला आला आणि पुढं दोन पाय आणि माग दोन पाय, पुढं दोन पाय आणि माग दोन पाय. म्हणजे तसं आमचं आडनाव परब आहे, पण आम्ही ह्याला मोरेच म्हणतो.
अंधारात काय दिसणार गेले बा
सेम टॅलेंट आहे. तीन तीन वाक्य पाठवून एक पण धड बोलत नाही.
मोबाईलमध्ये. सगळे नोजल चालू आहेत बघा. इथवर पाणी वाली मस्त माझ्या पायापर्यंत.
हम्म.
हम्म
अंगावर येते.
ह्याची माय घातलेली लय माराली पाणी मस्त.
हम्म.
कस काय?
मोटरी बंद असते
हम्म
काही फुलटी जास्त असली की पाणी जास्त मारते.
हाय चान्स तर करून टाकूया ना. मनात एकदम खोलवर आत मनात काय भावना आहे, करावं की नाही?
नाही, मनात खूप वाटतंय का, पण ते काय करणार ना मनात
हा, मी कुठं पण बोलणार नाही गावात.
म्हणजे कुठं आपली गुपित फोडायचीच नाही.
कुठं बोलायचं नाही बरं का? कुठं बोलणार नाही. तुमचा संसार तो तुमचा आणि माझा संसार तो बी तुमचाच. कुठं बोलणार
नाही नाही हा.
तू फोटो काढ बरं का.
ही कसं जोडीलं आहे असं?
ती सिस्टीम आमची होती म्हणून तर बदलला की आता.
हा निघत नाही का?
हा
निघत नाही का ते लोखंड आहे का? म्हणजे ती पीयूसी आहे.
बंद पडलं का हो एक?
कुठं बंद केलं?
कोणतं वाजारी पुई बंद पडलं.
पाणी गळत असेल तिथं अडकल्यावर हिवर आले
हम्म फिराली की.
का? त्याच्या जवळ गेलं का तसा आवाज येऊ लागला?
हम्म
अहो का तिथं अडकले का?
एक बंद पडले, अडकले ते उच्चीला अडकले.
अडकले काय तर त्या मोठ्या ह्याच्यात.
हम्म असं झालं असं.
कर दे तू सगळीकडे व्हायरल.
आता तुम्ही चिखला जाता
हम्म काय करणार
ढिकूळ
अरे तो वाय
हम्म
ढिकूळ
व्हायरल करणार आहे फोटो. ए पण हे व्हायरल केलं तर माझ्या संसाराची वाट लागेल का बाय?
हाय सेलिब्रिटी, तू बदनाम होणार, मी कसला बदनाम होईन?
आता चालू होतो.
हाय की नाही?
नाही नाही, मी बदनाम होईल का?
हा, आता नाही, आता झालं लगीन बाबा.
प्लीज असं नको करू. ए बाय बाय बाय, ए हा बघ, हवं तर ना तुला मी पाचशे रुपये देतो, पण तुझा तोंड बंद कर प्लीज, प्लीज
राहू द्या, नाही तर ही एक फिरूच आली की.
बिलकुल हल्ले चालू व्हायला बघा.
बंद कर.
होय, ही एक फिरूच आली की
थांबा जरा, चालू राहू द्या मोबाईल तसं.
अरे देवा, हिच्या अंगात आला वाटत, लावसटीन पकडला नव्हते.
अंगावर येईल बघा.
ए बाय, इथं बस, बस, बस. कुठेतरी येताना झपाटले बाय माझी.
तिथे थांबवा पप्पा, तिथे दाखवा.
नीट वलिक लाव काय चालू नाहीये काय समजली? शैलेश आहे, शैलेश.
हे लांब का पाईप घेऊन हलवा.
शैलेश परब.
होय. हा, फिरला.
गेल्या साडेतीन वर्षांपूर्वी साडेतीनशे रुपये घेतला होता, दिले.
अरे, कस काय असलं तुमचा हा धंदा?
साडेतीनशे पाचशे घेतले व्याज.
अनुभव मास्तर, अनुभव अनुभव आहे आपला.
बहुतेक ते जाम झालेत काय की हो. होय, एवढं प्रेशर असून मी फिरणार तेव्हा जाम झालेत काय की ती.
हम्म? हम्म. हम्म.
अंगावर येते इकडे.
चला मित्रांनो, झालं बघ आपले स्प्रिंकलर ओके चालू. थोडा चिखलानं पाय भरलेत आपले. काय काय तर पाणी आलं. टोटल नोजल चालू आहेत बघा आपले गाडीचे, सगळे नोजल चालू आहेत बघा मित्रांनो. चला आता झोपायचे टाइम झाला बघा.